टोल माफी दिलेली आहे ना, निर्णय झालेला आहे. तीन तीन जे टोल नाके प्रमुख आहे म्हणजे अटल सेतू, समृद्धी आणि राजीव गांधी महा, तर ह्या तीन सीलिंग, तर ह्या ठिक तीन ठिकाणी टोल माफी दिलेली आहे. परंतु मी ह्या मताचा आहे की सर्व टोल नाक्यांवर राज्यातल्या जे आमच्या अधिकारामध्ये आहे सर्व टोल नाक्यावर ह्या इलेक्ट्रिक ज्या गाड्या आहेत त्यांना टोल माफी मिळाली पाहिजे. आणि टोल माफी मिळून आम्ही ह्या त्या टोल जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला आम्ही काही त्रास देणार नाही. आम्ही ह्या इलेक्ट्रिक वाहनांची टोल माफी जी होईल त्याची प्रतिपूर्ती त्या कॉन्ट्रॅक्टरला करू. हा सरकार भार उचलेल आणि पूर्णतः इलेक्ट्रिक गाड्यांना प्राधान्य देण्याचा शासनाचा विचार आहे. किंबहुना पुढल्या दहा वर्षामध्ये दोन हजार पस्तीस मध्ये जास्तीत जास्त म्हणजे नव्वद टक्के तरी इलेक्ट्रिक वाहनं रस्त्यावर आली पाहिजे, ह्या मताची महायुतीचं सरकार आहे.